तर इथे आता मस्त माझी अशी देवपूजा झाली आजची आणि इकडे मोदक पण ठेवलंय.
हे गणराया, तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा.
आणि आज इथे मस्त मम्मीने असे मोदक बनवलेत आणि इकडे एक जास्वंदीचा फुल पण बनवलंय आणि हे मोदक देवासाठी.
किती झाला मना आनंदी आनंद हो. आज
मला घ्याव नका वेगवेगळे. चालत आहे.
हे गणराया, तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज
सो गाईज, तर यावर्षी आम्ही चॉकलेटचे मोदक बनवल्यात. कुठे असे गेलो गणपतीच्या पाया पडायला तर आम्ही हे नेणार आहेत यावर्षी. आणि आम्ही इकडे मावशीला क्रॉफर्ड मार्केटवरून कंपाऊंड चॉकलेट सांगलेले आणि हे आपले जे पॅकेट असतात हे सांगलेले मोदकचे ठेवायला. इकडे स्प्रिंगल्स आणि हे रॅपर पॅक करायला. हा असं चॉकलेटचा मोल्ड मागवला आहे, त्यात चॉकलेट पण बनवल्यात आम्ही. तर मम्मी इथे दाखवते काढून. बघा केवढे छान आणि क्यूट छोटे छोटेच आम्ही बनवलेत. बघा मस्त असे. तर आज आम्ही अक्षय दीदीच्या इकडे चाललो आहे आणि तिकडे न्यायसाठी आम्ही डोनट बनवलेत एवढे. ते बघा तुम्ही केवढे डोनट बनवलेत आणि अजून इथे पण आहे. आणि सिंबू बघा कसं झोपले. आता मनीष नाही तर याची मज्जा आहे, नुसत्या सोप्यावर पडलेला असतो. सिंबू, सिंबू. तर मग अशी मी तुम्हाला डोनट दाखवले, ते आता मी असे बॉक्स पॅक केलेत त्यांना आणि हे सर्व एवढे अक्षु दीदीच्या घरी न्यायचेत आम्हाला. बघा केवढे आम्ही बनवल्यात. हे असं आता आम्ही पॅक करू ह्यांना.
आणि एका बॉक्समध्ये तीन तीन आहेत डोनट असे ठेवल्यात आम्ही सर्व. आणि यातून आता दीदीला पण देऊ आम्ही, तुम्हाला दाखवेनच आता आम्ही.
आम्ही मुली बघायला चाललोय
जिजूला.
जिजूला बघा.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले.
पॅक करून मग तेव्हा आता गणपतीना मध्ये काढायची परत लिक्विड मध्ये घासायच्या. ते कोणाला देत नाही आम्ही.
पहिल्याच्या वस्तू कशा चांगल्याच ना, आताच आता लगेच काय
देतच नाही आम्ही कोणाला. एक माणसाला दिलती आम्ही गणपतीला.
अक्षतांची काय मस्त काढली अक्षयजून व्हिडिओ.
दीदी थांब आशिवा.
छत्रीमध्ये काढ. बारीक गिर आहे.
गोपरला आली रोहिणी मावशी.
हे ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदीव अंघोलीला.
ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदी वांघोलीला.
रात्याची भाकर ऋषींची भाजी त्यात उपास सोडियला, रात्याची भाकर ऋषींची भाजी त्यात उपास सोडी.
आम्ही तिथे जाऊ.
50 रुपयासाठी 500 रुपये सांगा.
500 रुपये.
हे चांगलं आहे.
अरे ताई, परत खाली नका ठेवूया, वाडग्यातच ठेवा न नैवेद्य.
ऋषी पंचमी व्रत कथा. श्री गणेशाय नमः. सुत ब्रह्मांड पुराण नैमिषारण्यात सांगू लागले. ते एके दिवशी शौनकादिकास म्हणाले, हे ऋषी हो, ब्रह्मदेवाने सुताक्ष राजे व्रत मला सांगा. यावर ब्रह्मदेव म्हणाले, राजा, सर्व व्रतात
मला
ठेवून घ्या ताई सर्व प्रकार.
या पुढे चला.
नको घ्या.
सुरुवात कर का?
कुत्रा तरी का
कुत्रा तरी काय बघ, भाजी तेच झाले, भाजी तेच
वरती बघत पण नाही.
बोलून जा सगळ्यांना.